बेकरीमध्ये, मार्केटमध्ये, बाजारामध्ये कधीही तुम्हाला असे एगलेस डोनट पाहायला मिळतात आणि खायलासुद्धा मिळतात. पण कधी विचार केला का अशाच पद्धतीने आपण घरीसुद्धा बनवू शकतो आणि मुलांना आणि मोठ्यांना खुश करू शकतो. तर आज तुम्ही अशाच पद्धतीने घरीसुद्धा बनवू शकता. तर चला आज स्टेप बाय स्टेप पाहत राहा. एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. मी घरी पहिल्यांदा बनवून पाहिली तर मला खूप आवडली आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. खाण्याला बी एकदम सॉफ्ट आणि वरून मस्त क्रिस्पी दिसणारी अशी एगलेस डोनट तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर AIK चॅनलमध्ये खूप खूप तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला आपण अशाच पद्धतीने एगलेस डोनट कसे बनवायचे आहे स्टेप बाय स्टेप पाहत राहा. तर चला फॉलो करा आणि मधामध्ये स्किप करू नका. चला तर एक सर्वात आधी मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये एक अंडा ॲड करायचा आहे आपल्याला. रूम टेम्परेचरवरच आपल्याला अंड्याची क्वालिटी पाहिजे. तर मी हे फोडून घेऊन त्याला मस्त असं फेटणार आहे. तर याला चांगला असा फेटून घ्यायचं आहे आपल्याला. मेजरिंगसाठी मी एकच कप घेतलेला आहे साखर. हे घरी मस्त मिक्सरमधून बारीक केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 टीस्पून मी साखर बाकी ठेवणार आहे. तर तुम्ही गोड खात असाल तर तुम्ही पूर्ण यूज करू शकता. तर आपल्याला हे दोन्ही मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप बघत राहा तुम्ही. तर मी चांगलं फेटून घेतलेलं आहे साखर आणि अंड्याला. तर आता याच्यामध्ये मला 2 कप मैदा घालायचा आहे. मी मस्त चाळून घेतलेला आहे पहिल्यांदा. मेजरिंगसाठी तुम्ही मोठ्या वाटीचा किंवा मोठ्या कपाचा यूज करू शकता. तर ग्राममध्ये हे 250 ग्राम आहे. तर मी हे दुसरा कप ॲड केलेला आहे याच्यामध्ये आणि रोस्ट ईस्ट आपल्याला याच्यामध्ये यूज करायचा आहे. तर मी याच्या आधी अर्धा टीस्पून मी मीठ घातलेलं आहे आणि मी ईस्ट घालत आहे 1 टीस्पून आहे. चांगलं याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे दोन्ही पण. मिठामुळे मस्त असा गोडव्याचा स्वाद वाढतो आणि एसेन्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे 2-3 ड्रॉप आणि याला चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं दुधाचा वापर करायचा आहे, पाण्याचा करायचा नाही आहे. तर मी अर्धा गिलास घेतलेला आहे. कपाने जर मापलं तर 2 कप आहे. तर मी थोडं थोडं घालून मस्त चिपचिपा डो तयार करायचा आहे आपल्याला. बघत राहा स्टेप बाय स्टेप, तुम्हाला नक्की कळेल की कशी बनवायची आहे एगलेस डोनट्स आपल्याला.
तर मी थोडं थोडं ॲड करून याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. मी इथे एका साजूक तूप घेतलेलं आहे, मीडियम साईजचा कप आहे. याच्यामधला मी अर्धा आता इस्तेमाल करणार आहे आणि अर्धा तूप मी नंतर इस्तेमाल करणार आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा ऑइलचा इस्तेमाल करू शकता, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर मला आवडते तूप घालायला, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. आणि मी याच्यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करून मस्त चिपचिपा डो तयार करायचा आपल्याला. त्याच्यामुळं कसं आहे, दुधामुळे मस्त असा स्वाद येतो. तर हे बघा, छान असा मस्त फेटल्या जात आहे. तर आता आपल्याला हाताने काढून एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचा आहे. मी एक बाउल घेतलेला आहे, याला मी ग्रीस केलेला आहे तुपानीच. तर याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आपल्याला आणि 1 घंटा आपल्याला मॅरिनेटसाठी असंच ठेवायचं आहे. मस्त फॉर्मेट होतो आपला हे डो, पाहू शकता. तर आता याला मी झाकून ठेवणार आहे 1 घंटा. तर चला एका घंट्यानंतर बघू आपण. 1 घंटा झालेला आहे, मस्त फॉर्मेट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला 25 ते 20 मिनिट मस्त फेटून घ्यायचं आहे याला हाताने. तर मी मस्त स्वच्छ हात धुवून घेतलेला आहे आणि मस्त टेबलवर टाकून त्याला मस्त हाताने मळायचं आहे आपल्याला, बघू शकता. तर आपल्याला आपला डो हाताला चिपकला नाही पाहिजेत अशा पद्धतीचा आपल्याला डो तयार करायचा आहे. हे महत्त्वाची टीप आहे, बघत राहा तुम्ही असंच. तर मी हे अर्ध तूप ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं होतं आपल्याला. तर आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. मळता मळता मला 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. छान असं मळल्या जात आहे आणि हाताला आता कमी चिपकत आहे, बघू शकता तुम्ही. 25 मिनटं झाले, कंटिन्यू मी मस्त मळून घेतलं आहे ना. आटा पाहू शकता तुम्ही, मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. तर आटा आपला लागला की नाही लागला ते कशा समजायचा तर मी दाखवते. हे बघा, असा रबरसारखा मस्त ताणला जातो, पर हे थोडं थोडं फाटत आहे, दिसत आहे तुम्हाला. तर तरीसुद्धा आपला डो तयार झालेला नाही. 2 मिनिट पुन्हा मी मळून घेते. हेच महत्त्वाची टीप राहते आपली. तर आता 2 मिनटं मी मळून घेतले. आता बघायचं, हे बघा रबरसारखं आता कितीही ताणल्या जाते आणि फाटतसुद्धा नाही म्हणतात. तर परफेक्ट आपला डो तयार झालेला आहे, बघू शकता. जेवढा आपल्याला लांबवायचा आहे तेवढा लांबल्या जात आहे. तर आता मी याला मस्त एकजीव करून इथेच झाकून ठेवणार आहे.
बघा छान असा मस्त मळला गेलेला आहे. आता याला उचलून मस्त वरचा भाग जो आहे खाली घ्यायचा आहे आपल्याला दाबून. हे बघा असा गोळा करायचा छान गोल. आता आपल्याला 2 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ द्यायचा नाही आता आपल्याला याला, बस फक्त 2 मिनिट. 2 मिनिट झालेले आहे. आता आपल्याला याच्यावर सुक्का मैदा टाकून घ्यायचा आहे. आणि मी एक ट्रे घेतलेला आहे, याच्यामध्ये सुका आटा टाकलेला आहे मैद्याचा. आता आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे हातानेच. आणि आपल्याला याच्यामधून 2 गोळे वेगळे करायचे आहे आणि एका गोळ्याची कशा गोल पद्धतीची येऊ या कशा पद्धतीची आपल्याला पोळी येऊ, बस बघू शकता हातानेच लांबत आहे. आकार आपल्याला कसाही आला तरी चालेल. मीडियम साईजची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त पातळही नाही जास्त मोठीही नाही. हलक्या हाताने मस्त जिकडं फिरवलं जाते बेलन तेवढं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. बघू शकता कंटिन्यू दाखवत आहे तुम्हाला, तुमची रेसिपी खराब ना हो. हे बघा छान मस्त अशी पोळी लाटलेली आहे मी. आकार मोठा जास्त ठेवायचा नाही, बघू शकता मीडियम आहे, कारण की जेव्हा आपण ऑइलमध्ये टाकणार आहे ना तर आपला जे एगलेस डोनट आहे मस्त फुगल्या जातो, डबल होतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पातळी नाही जास्त मोठी नाही. आणि हे मी जुगाड लावलेलं आहे घरी. हे आपलं कोणतंही भांडं घ्यायचं आहे कटर आणि कट करायचं आहे. हे बघा छान याला सुका आटा लावून आपल्याला कट करायचं आहे. एकलेस कटर जर नसेल तुमच्याजवळ तर अशा कोणत्याही भांड्याचा इस्तेमाल करू शकता, बाऊल वगैरे कोणताही असेल तर गिलासने सुद्धा करू शकता. हे बघा छान हे मी घेतलेलं आहे एक दवाईचं झाकण, बिसलरीचं सुद्धा घेऊ शकता. असं आपल्याला होल करायचं आहे मधामधामध्ये. परफेक्ट बनणार आहे, टेन्शन घेऊ नका, स्टेप बाय स्टेप बघत राहा आणि टेस्टी बनवून खा आजचे असेच एगलेस डोनट तुम्ही. आणि एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे, एकदम हलक्या हाताने निघून जातो.
हे बघा, छान असा मस्त आकार आलेला आहे एगलेस डोनटला आपल्या, बघू शकता आहे ना एकदम घरुली जुगाड. अशाच पद्धतीने मी सर्व करून तुम्हाला रेडी करून दाखवते लवकर लवकर. हे बघा, मी छान असे 2 कपामध्ये खूप सारे आपले एगलेस डोनट बनवून तयार झालेले. आणि हे घरचा जुगाड मस्त आहे. गिलासचा यूज करू शकता तुम्ही जर कटर नसेल तर. तर माझ्याजवळ कटर आहे पण एकदम फ्लॉप आहे, त्याने काहीच चांगले येत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार की ते घ्या तुम्ही म्हणून. तर याच्या जागी तुम्ही बिसलरीचं झाकण किंवा कोणतंही असं छोटं झाकण घेऊन कट करू शकता. तर चला, आपल्याला दुसरी प्रोसिजर करायची आहे. याला झाकून ठेवायचं आहे आपल्याला, काही ओला वगैरे कपडे करायचा नाही आहे, असा सुका कपडा झाकून ठेवायचा आहे. चला तर आता आपल्याला फ्राय करायचा आहे. मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. थोडंसं हलकंसं गरम झालेलं आहे, तर मी थोडासा गोळा टाकून बघते, बबल्स येत आहे. तर आपल्याला हळूहळू याच्यामध्ये डोनट टाकायचे आहेत. तर मीडियम ठेवायचं आहे आपल्याला गॅस, कारण की मोठी साईज राहते त्याच्यामुळं अंदर कच्चे नाही राहिले पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला स्लो गॅसवरच आपल्याला याला फ्राय करायचे आहेत. तर मी जास्त टाकणार नाही, कारण की याच्यामुळं आपले एकलेच जे आहेत तर मस्त असे मोठ्या साईजमध्ये होतात जेव्हा आपण फ्राय करतो. जर आपण जास्त टाकले गेले ना तर ते दबतात, सेप चांगला येत नाही, त्याच्यामुळं कमी टाकूनच मस्त असे फ्राय केले जातात. आपल्याला 10 ते 12 मिनटं लागतात एक बॅचेसला. पाहू शकता 3-4 मिनटं झालेले आहे. तर आपल्याला पहिल्यांदा एकाच साईडला सर्व भाजून घ्यायचे. बघू शकता साईज मस्त अशी मोठी होत आहे. मी परतून परतून 12 मिनिट झालेले आहे. पाहू शकता मस्त असा एकदम ब्राऊन कलर येत आहे त्याला. आपल्याला जास्त डार्क करायचे जर असले तर आपण थोडा वेळ जास्त द्यायचा आहे. तर डार्क जे कलर राहते खूप छान दिसतो, जसा आपल्याला बाजारामध्ये दिसते तशाच पद्धतीचा बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व बॅचेस काढून घेणार आहे फटाफट. तर एका बॅचला आपल्याला 12 मिनटं लागतात, 12 ते 13 मिनटं. हे बघा मस्त असे काढून घेत आहे मी फटाफट. तशा पद्धतीने सर्व दाखवते तुम्हाला बनवून. हे बघा छान असे मस्त झालेले आहेत. हे बघा साईज पाहू शकता तुम्ही, मस्त अशी मोठी साईज झालेली आहे. मी दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने तयार करणार आहे.
हे सुद्धा झालेले आहे आपले फटाफट. साईज खूप मोठी होतो, त्याच्यामुळं आपल्याला पहिल्यांदा जास्त मोठी ठेवायची नाही, जास्त आपल्याला पोळी छोटीही नाही पाहिजेत आपल्याला आणि जास्त मोठीही नाही पाहिजेत, मीडियम साईजची करायची आहे. तर माझी तिसरी बॅच आहे. तर अशा पद्धतीने आपण हळूहळू 12 ते 13 मिनिट लागतातच. हे बघा, एकदम लास्टमध्ये आलेली आहे मी. पूर्ण मी असे स्टेप बाय स्टेप याला फ्राय केलेले आहे, काढून घ्यायची. शेवटची बॅच आपली चालू आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व एका ट्रेमध्ये काढून दाखवते तुम्हाला किती छान दिसत आहे. हे बघा, पूर्ण मी फ्राय केलेले आहे आणि पाहू शकता कलर किती छान आलेला आहे, त्याचा टेक्स्चर आणि वरचा जो भाग आहे मस्त असा खुसखुशीत झालेला आहे और आतमध्ये मस्त सॉफ्ट आहे. तर आपल्याला याचा डेकोरेटसुद्धा करायचा आहे. एकदम होममेड आपण याचा डेकोरेट करणार आहे, खूप छान दिसणार आहे. तर मी ते पण तुम्हाला दाखवते. तर चला मग, हे मी घेतलेलं आहे कोकोनट पावडर. याच्यामध्ये मी 2 टीस्पून घातलेली आहे बारीक साखर आणि 2 टीस्पून घातलेला आहे मी दूध. याचा मस्त पेस्ट तयार केला आहे. तुम्ही कोकोनट पावडर किंवा बोर्नव्हिटा पावडर कोणताही घेऊ शकता. तर मी याच्यामध्ये 2 टीस्पून टाकलेलं आहे साखर आणि 2 टीस्पून घातलेलं आहे दूध. याचासुद्धा मी पेस्ट तयार केलेला आहे. तर छान असा कलर येतो जेव्हा आपला सुका जातो. आणि हे आपली साखर आहे बारीक, याचासुद्धा आपण यूज करू शकतो. तर मी दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे. जेव्हा हे सर्व सोक होतात ना, एकदम व्हाईट कलर याच्यावर येते. तर बघू शकता मस्त असं छान दिसतो. जेव्हा आपण 10 मिनटं याच्यावर आपण हवा लागते ना, त्यावेळेस सुकून जातात सगळे. हे चॉकलेट तर सर्वांनाच आवडते. तुम्ही चॉकलेटसुद्धा घेऊन त्याचा आपण क्रीम बनवू शकतो. तर दाखवेन, बघू शकता किती छान कलर दिसत आहे. आणि हे आपण पावडरमध्येच याला फिरवत आहे. पाहू शकता मस्त कलर छान येतो याचा सुद्धा आणि खाण्याला सुद्धा टेस्टी लागते. तर मी सर्व अशाच पद्धतीने तुम्हाला डेकोरेट करून दाखवते. हे बघू शकता छान मस्त कलर दिसतो. थोडासा याला आपण 10 मिनटं असंच हव्यामध्ये ठेवलं ना, तर पूर्ण साखर एकदम व्हाईट कलरची दिसणार आहे आपल्याला. चॉकलेट तर सर्वांनाच आवडते. तर तुम्ही कोणताही तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. तर बघा, मी सर्व तुम्हाला तयार करून दाखवते अशाच पद्धतीने. तर चला, आज मस्त असे आपण एगलेस डोनट तयार केलेले आहे. पाहू शकता खूप छान असा डेकोरेट केलेला आहे आपण एकदम होममेड. आणि याच्यावर मी घातलेली आहे बारीक एकदम कलर शुगर, जे आपल्याला कलरमध्ये सोप दिसते ना ते बारीकवाली घेतलेली आहे मी गोलमध्ये. बघू शकता याच्यावर जर आपण टाकले ना तर खूप छान असा मस्त कलर येतो आणि दिसायला खूप छान दिसतात. आहे की नाही सोपी पद्धत एकदम, याला काहीच लागत नाही, थोडीशी मेहनत लागते. रोजमर्नाचे तो आपल्याजवळ सामान राहतेच. तर एकदम आपण टेस्टी जसे आपल्याला बेकरीमध्ये मिळते तशाच पद्धतीचे आज आपण घरीसुद्धा बनवून घेतलेले आहे. बघू शकता खाण्याला खूप टेस्टी लागते. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान सॉफ्ट आहे, ज्याला दात नाही ते सुद्धा खाऊ शकतात. आपण हार्ड असे केलेले नाही, एगलेस डोनट एकदम मीडियम केलेले आहे, नाही जास्त हार्ड नाही जास्त सॉफ्ट. तर खायला खूप छान आणि मस्त असे बनवायला सुद्धा सोपे आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली माझी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कलर तुम्हाला कोणता आवडला मला नक्की कळवा. तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा आणि एन्जॉय करा, आनंदी राहा, सुखी राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येते, बघत राहा. तर चला आजच्यासाठी एवढंच, तर भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.